आम्ही सुंदर अशा जगात राहतो. तुमच्या अवतीभोवती असणाऱ्या अद्भुत गोष्टीकडे पहा. चला तर आपण आज सुरुवातीकडे जाऊया आणि या सर्वांची सुरुवात कशी झाली याविषयी पवित्र शास्त्र काय सांगते ते पाहूया. प्रथम देवाने आकाश आणि पृथ्वी बनवली. देव अंधकारावर फिरत होता आणि तो म्हणाला, प्रकाश होवो. आणि त्याने प्रकाशाला दिवस असे म्हटले. त्याने अंधाराला रात्र असे म्हटले. अशा प्रकारे पहिला दिवस हा पूर्ण झाला. नंतर देवाने वर आकाशातील आणि खाली पृथ्वीवरील पाणी वेगळे करण्यासाठी अंतराळ निर्माण केले. त्याने त्या अंतराळाला आकाश असे म्हटले आणि दुसरा दिवस संपण्यात आला. देवाने ते पाणी एका ठिकाणी एकत्र केले आणि कोरडी भूमी दिसू लागली. देवाने त्या भूमीला जमीन असे म्हटले आणि जलाशयाला समुद्र असे नाव दिले. आणि मग त्याने वनस्पती म्हणजे गवत, धान्य आणि वृक्ष ही निर्माण केली आणि तिसरा दिवस संपला. मग देवाने आकाशामध्ये ज्योती बनवल्या. त्या दिवसासाठी सूर्य, रात्रीसाठी चंद्र व सारे तारे निर्माण केले. अशा प्रकारे चौथा दिवस पूर्ण झाला. देवाने पाण्यात संचार करण्यासाठी मासे व आकाशात उडण्यासाठी पक्षी बनवले. तो त्यांना म्हणाला, पिल्ले होऊ द्या, जग किलबिलाटाने व आनंदाने भरून टाका. अशा प्रकारे पाचवा दिवस संपण्यात आला. नंतर देवाने प्राणी बनवले. त्याने पाळीव प्राणी, जंगली प्राणी आणि जमिनीवर सरपटणारे प्राणी बनवले. मग देव म्हणाला, आता फक्त एकच गोष्ट बनवायची आहे, ती सर्व निर्मितीपेक्षा विशेष आहे. म्हणून देवाने स्वतःच्या प्रतिरूपात स्त्री व पुरुष बनवले. तो म्हणाला, तुम्ही मुलांना जन्म द्या, या जगाचा ताबा घ्या, मासे, पक्षी आणि प्राणी यांची काळजी घ्या. अशा प्रकारे दिवस सहावा पूर्ण झाला. अशा प्रकारे सगळे प्राणी मात्र, जनावरं तसेच माणूस आणि स्त्री झोपून आपला. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्या परत भेटू या प्लॅटफॉर्मवर नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत thank you.